तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्लॉगमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. त्याआधी मी पूजा करते आणि नंतर ती रेसिपी तुमच्यासोबत सर्वांसोबत शेअर करते. सर्वांनाच प्रश्न पडतो की उरलेल्या चपात्यांचं काय करायचं. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की उरलेल्या चपात्यांचे अगदी सोप्या पद्धतीने आपण लाडू कसे बनवू शकतो आणि ते लहान मुलांना सर्वांनाच खूप आवडेल, कारण खूप छान बनतात ते. तर त्यासाठी उरलेल्या चपाती घ्यायच्या आणि तुम्हाला किती गोड हवा आहे त्यानुसार गूळ घ्यायचा. तर अगदी गोड पण नाही आणि अगदी कमी गोड पण असं मीडियम करायचं आहे. तर सर्वात आधी चपात्या आणि गूळ सोबतच मिक्सरमधून फिरून घ्यायचं. हे फिरून घ्यायचं. तर चला, तर मिक्सरमधनं असं गूळ आणि चपात्या ह्या फिरून घेतलेल्या आहे. आणि त्यानंतर आता पॅन ठेवलं मी आणि त्यामध्ये तूप घालायचं. आणि आता त्यामध्ये गूळ आणि चपातीचं मिक्स हे सर्व टाकून छान भाजून घ्यायचं. साधारण 5 मिनटं तरी याला छान भाजून घ्यायचं. झाल्यानंतर ते एका भांड्यामध्ये उतरून घ्यायचं आणि गरम गरम लाडू बांधायचे आणि गरम गरम असे लाडू बांधायचे. आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण घरी ट्राय करा. Thank you so much.